बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिक संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल शिवारात व्हॅगनार कार व टेम्पोची समोरासमोर धडक होऊन या अपघातामध्ये 5 जण गंभीर जखमी झाले असून या जखमीमध्ये एका महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. नाशिक संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातील अंदरसूल शिवारात आदित्य पेट्रोलियमसमोर व्हॅगनार व टेम्पो यांच्यामध्ये समोरासमोर धडक होऊन यात व्हॅगनार कारमधील मनमाड येथे गुरुद्वारा दर्शनासाठी जाणारे संभाजीनगर येथील 5 शीख बांधव जखमी झाले आहे. जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय येवला येथे आणण्यात आले असून यात एका महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समजते आहे. तिला उपचारासाठी संभाजीनगर येथे पाठवण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.